गेले चाळीस पंचेचाळीस वर्ष ghatge patil group आणि त्याच्यानंतर ghatge group अशा या ग्रुप ऑफ कंपनीजमध्ये मला काम करायची संधी मिळाली.
बरं.
मी ज्यावेळेला अमेरिकेवरून परत आलो
बरं.
त्यावेळेला भारतामध्ये वातावरण साधारण रिसेशनचं तयार झालं होतं आणि बरेचसे चॅलेंजेस इंडस्ट्रीसमोर होते.
बरं.
त्यामुळं एका पॉझिटिव्ह एन्व्हायरमेंटमध्ये पाय आपले न नवीन काहीतरी पा पाय उठवायचे किंवा आपलं काम चालू करायचं ह्या दृष्टीने मी अमेरिकेतून सगळं माझं बाकीचं तिथं मी काम करत होतो तिथं सोडून मी इथं आलो.
बरं. हां. हे आपलं इम्प्रेशन एक तयार व्हावं. हां. बरं.
म्हणजे तो सोडून आलो म्हणजे पहिल्यापासून ठरलंच होतं मी परत येणार, पण तो निर्णय त्या त्या तारखेला घेतला की मी आता इंडियाला परत जाणार आणि माझ्या ग्रुप कंपनीमध्ये काम करायला चालू करणार.
हां हां. बरं. बरोबर.
त्यावेळेला हे लक्षात आलं नव्हतं की कोला इंडियामधलं वातावरण जरा अशा पक प्रकारे जरा चॅलेंजिंग असेल.
म्हणजे तुम्ही अमेरिकेतून एक वर्ष काम करून आणि
जवळजवळ दोन वर्ष काम केलं मी, दोन वर्ष काम केलं, पण ते अनुभव घेण्याकरता, असं नव्हतं की बाबा ते तिथं राहायचं का इथं यायचं हा निर्णय घेण्याकरता नव्हता तो.
दोन वर्ष काम अरे. तर तुम्हाला एका वर्षात प्रमोशनही मिळालं त्या संदर्भात.
अगदी बरोबर आहे.
हा.
एका वर्षामध्ये प्रमोशन पण मिळालं मला, बाहेर काम करायचं अमेरिकेमध्ये साईटवरती काम करायला संधी पण मिळाली.